फीस घेतात, त्या संदर्भात अ, कसं असणार आहे?
डीम युनिव्हर्सिटी सहित, डीम युनिव्हर्सिटीमध्ये फक्त पाच लाखाचं कॅपिंग टाकलं आणि पाच लाखाचं कॅपिंग टाकलं आणि कोणावर परिणाम होत नाही, कारण खाजगी इंजिनिअरिंग कॉलेजेसची सुद्धा फी ॲट the most दोन लाख असते, ॲट the most. मग तुम्ही म्हणताय दहा लाख फी वाले कोण आहेत, तर त्याला स्वायत्त विद्यापीठ म्हणतात. स्वायत्त विद्यापीठाला त्यांना स्वायत्तता देतानाच हे गृहीत असतं की दहा टक्के मुलांना, त्यातही नियम केला, त्यातही दहा टक्के मुला मुलींना मेरिटवर त्यांनी शंभर टक्के फी माफ द्यायची असते. उरलेल्यांची फी ते जे घेतात ती फी ही सरकार रिएम्बर्स करत नाही, कारण ती त्या लेवलची कॉलेजेस चालवायची असल्यामुळे ती हाय असते. ती ज्यांना परवडते ते जातात, परवडत नाही त्यांना दहा टक्के फी माफ आहे. पुन्हा रिपीट करतो की डीमला सुद्धा हा नियम आहे की आम्ही शंभर टक्के फी माफ करणार, फक्त त्याचं कॅपिंग पाच लाख आहे. पण अनु नॉन अनुदान म्हणजे ज्यांना अनुदान देत नाही, अनएडेड ना सुद्धा शंभर टक्के फी मुलींना माफ झालेली आहे.
I L S I L S कॉलेजच्या संदर्भातला विषय आहे.
Sir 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 sir
हा विषय संपला. मला हा विषय महाराष्ट्राला माझ्या भगिनींना क्लिअर करायचा आहे की तुम्हाला कुठेही फी भरावी लागणार नाही. जे कॉलेज ही फी मागेल तुम्ही डायरेक्ट जवळच्या जॉईंट डायरेक्टर असतो शिक्षण, त्याला कसं संपर्क करा.
sir विधान परिषदेतील
I L S कॉलेजचा
शिक्षणाचा या या नाही, या सगळ्या
आमदार आज राज्यपालांची भेट घेत आहेत.
I L S कॉलेजचा
संदर्भात
आयलच
विषय आहे. प्रश्न असा आहे की तीन महिने झाला एंट्रन्स झाला आहे, अद्यापर्यंत संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या वर्क करत नाही. सोबतच काही मा- माजी विद्यार्थ्यांकडनं देखील कुठेतरी जातीयवाद होतो आहे, अशा प्रकारचं पत्र जे आहे ते पाठवत नाराजी व्यक्त केली आहे.
मला विषयच नवीन आहे, मी माहिती घेतो, मला विषय नवीन.
तो आर्ट्स आणि कॉमर्सच्या मुलींना या सगळ्या शिक्षणामध्ये सूट मिळणार आहे का? कारण की बऱ्याच
अरे मी आता काय भाषण केलं मला काही कळत नाही.
नाही, नाही,
सतरा पासूनच आर्ट्स सायन्स कॉमर्सच्या मुलींनाच नाही तर मुलांनाही आठ लाखापेक्षा वार्षिक कमी उत्पन्न असणाऱ्यांना, मुलींनाच नाही मुलांनाही दोन हजार सतरा पासून आर्ट्स सायन्स कॉमर्सला फी माफ आहे शंभर टक्के. नव्हती प्रोफेशनल कॉलेजची ती सुरू केली.
दादा, सारथी, बार्टी आणि महाज्योतीचे विद्यार्थ्यांची पीएचडीची फेलोशिप जी आहे ती प्रलंबित आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की आंदोलन मागं घ्या. पहिल्याच दिवशी चहापाण्याच्या कार्यक्रमामध्ये कॅबिनेटची बैठक घेऊन हा विषय मार्गी लावला जाईल. अजून देखील तो विषय मार्गी लागलेला नाही.
असं आहे की ह्याच्या आधी जो निर्णय झाला होता तो सगळ्यांना समान नावाचा निर्णय झाला होता. फिगर कमी झाली होती, फिगर कमी झाली होती. ती फिगर वाढवावी एक वर्षासाठी का होईना, म्हणजे आठशे नऊशे मुलांना सारथी, आठशे नऊशे मुलांना बार्टी अशी ती स्कॉलरशिप होती. ज्यात शासनाचं म्हणणं पडलं की संपूर्ण देशाची युजीसीची दोन हजार मुलांना असते, आपल्या एका राज्यामध्ये यांचे आठ नऊशे, यांचे आठ नऊशे, यांचे आठ नऊशे असे तर चार साडेचार हजार होते, तर ही संख्या दोनशे करावी. यावर आंदोलनं झाली की ह्या वर्षी तुम्ही जाहिरातीत लिहिलं नव्हतं, पुढच्या वर्षी जाहिरात पुढच्या वर्षी जाहिरातीत लिहा, आणि म्हणून मग या वर्षी पुढचे आठ नऊशे करा.
यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आंदोलकांना शब्द दिलाय की ठीक आहे, तुम्हाला या वर्षी पुरतं म्हणायचं आहे ना, मी करतो. पण शेवटी मुख्यमंत्री असू देत किंवा कोणी असू देत, शासन हे नियमाप्रमाणे चालतं आणि त्यामुळे त्याची जी काय आता त्याचा भार किती येतो तो काढायला लागेल, मग तो भार फायनान्सकडे न्यायला लागेल, तो भार कॅबिनेटमध्ये आणावा लागेल, ही प्रक्रिया चालू आहे.
सर
मात्र ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दोन वेळा पुणे विद्यापीठानं परीक्षा घेतली होती आणि दोन्ही वेळा पुणे विद्यापीठ परीक्षा घेण्यामध्ये असक्षम राहिलेले आहे. मग याच्यावर पण काय कारवाई झाली का?
नाही नाही मला मी असा माणूस जन्माला आलो की ज्याला खरं ते खरं बोलता येतं. दोनशेची सीट संख्या वाढेपर्यंत परीक्षा न होऊ देण्याचा काही जणांनी चंग बांधला.
सर विधान
You got point.
कारण का विद्यापीठाचा परीक्षा विभाग फसलेले परीक्षा घेण्यामध्ये मुलं तयार झाली होती परीक्षा.
पुन्हा पुन्हा मी रिपीट करतो पुन्हा मी रिपीट करतो की ज्यांना ही संख्या वाढण्यापूर्वी परीक्षा होऊ नये असं वाटतं ते ती परीक्षा होऊ नये असा प्रयत्न करतात. त्यांची ती संख्या वाढवण्याची मागणी आहे ती चुकीची आहे का? ती सरकारने मान्य करावी की नाही करावी हा वेगळा विषय आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केला आणि त्याचा निर्णय होईल. तुम्ही उद्या मुद्दा काढला परीक्षा होत नाही तर विद्यापीठाची काही चूक नाही एवढंच म्हणेन. डिटेल पाहिजे असतील तर नंतर भेटा. चला,
सर विधान परिषदेत सर विधान परिषदेत सभापती नाहीयेत. विधान परिषदेचे.
कामकाज सल्लागार.